नमस्कार मंडळी, मी चिराग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर आजच्या व्लॉगमध्ये आम्ही जाणार आहे नागेश्वरी ट्रेकला, ते की चोरवण्यात येतं. तर चला आपण ट्रेक कसा होतो ते बघूया. तर मित्रांनो, आम्ही आता सगळे भेटलोय आणि आता आम्ही सगळे चाललोय नागेश्वरीच्या दिशेने. तर बघा, आम्ही आता आहे चोरवण्याच्या रस्त्याला आणि ते आहेत आमचे मित्रमंडळी सगळे. आता मस्त आहे की आपण थोड्याच वेळात एक अर्धा एक तासात आपण ट्रेक चालू करूया. तर मंडळी, आम्ही आता पोहोचतच आलेलो, 10 किलोमीटर एक राहिले आणि मध्ये झाला पाऊस, मग हा रेनकोट घातला आता आणि परत चाललोय नागेश्वरीच्या दिशेने. तर चला. तर हा बघा, असा पाऊस चालू आहे, जरा जास्तच पडतोय, पण काय नाही, तरी पण आपण ट्रेक सक्सेसफुल करूनच राहायचं. तर मित्रांनो, आम्ही आता नागेश्वरच्या बेसला आणि हा बघा, हा खेकडा इथे दिसलाय, दिसतोय का तुम्हाला खेकडा? हा बघा, आहे ना कमाल, खतरनाक. आता आम्ही पोचलोच आहे, आता ट्रेक करायला सुरुवात करू आम्ही. चालू होईल आता आमची ट्रेकिंग. तर चला.
रेंज आहे का रे थोडी?
तर आमची सगळी मित्रमंडळी तयार झाली, आता होईल तयार आणि आपण आता ट्रेकला चालू करू. हे बघा, इकडे असा रोड आहे आणि सरळ इथून सरळच रोड जातो असा ते नागेश्वर मंदिर आला. एवढं काय असं कठीण नाही आहे, पण हा मीडियम मॉडरेट लेवल ट्रेकिंग आहे. तर हे आमचे सगळे मित्रमंडळी तयार होते आणि आम्ही आता थोड्याच वेळात ट्रेकिंग चालू करू. तर मंडळी, आता आम्ही चढायला घेतले आहे. वातावरण पण चांगलं आहे, पावसाळी वातावरण आहे आणि दम पण तेवढाच लागतोय. तर चला.
खूप तिकडे
हा आपण आता म्हणजे म्हणू शकतो पहिला पॅच आहे. आणि हा बघा, हा हर्ष कांबळी, हा आपला सोम साळवी आणि हा उत्कृष्ट असा हा नजारा सह्याद्री.
इकडून सातारा दिसतो, सातारा दिसतो, सातारा.
मित्रांनो, सह्याद्री कधी नाखुश करतच नाही.
डायरेक्ट सातारा रोडचं काम करणार आहे तिकडे.
काय नजारा आहे, हा हा हा, एक नंबर.
मावशी इथेच दिली.
हा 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 चढतच नाही, याच्यामुळे आम्ही थांबलोय. काय बोलायचं आता. हा, पावर आली, पावर आली, चला चला चला. हा बघा मित्रांनो, सुंदर नजारा.
सुंदर नजारा.
आणि त्यात हे दोन मित्र, तिकडे पुढे मित्र आहेत, इकडे पाठी एक बसलाय, असे एक एक ठिकाणी एक एक बसलेत. निवांत काम एकदम.
आमचा मित्र हा इथे आम्हाला घेऊन आला बिनकारणे.
बिनकारणे नाही, महादेवांचे दर्शन घडवायला.
ए सौम्या.
ऐकलं तर मी आमचा मित्र काय बोलताना.
हे प्रतापगड दिसतोय इथून, माहितीये का?
आणि हा बघा प्रतापगड आणि ह्या साईडला सातारा बघा. तर हा बघा काय सुंदर नजारा.
आणि आम्ही हे दोन मित्र पाठी.
आणि हे आमचे दोन मित्र आहे, चिराग आहे सोहम. सोहम हा पुण्यातून आलेला आहे खास नागेश्वरी ट्रेकसाठी.
खास ट्रेक साठी.
आणि हा आमचा उनगा मित्र
चिराग मोरे.
चिराग मोरे.
आंबेवाला.
हो.
येस.
ट्रेक करता करता रांग पडली, पण काय करणार, चढायला लागणारच आहे.
काय करू नाही शकत. देवाची कृपा आमच्यावर आहे, त्यामुळे आम्ही चढतोय.
कृपा माझ्यावर आहे.
आणि हा मोरे आयुष्यातून उठलेला माणूस.
मित्रांनो, फुल धुकं आलंय आता, एकच नंबर व्ह्यू.
एकच नंबर.
सगळे पोरं दमले आता. हे आमचे नीरज भाऊ. नाही नाही, दमले नाही पोरं, फुल जोश.
कंडिशन फुल आहे अजून. पळायला पण लावडायला.
आर डोंगराची हवा सोना गारवा.
आयला.
आजाद केलं तुला.
वा वा, ही लवडं जाशील बिशील असाच.
थेट हवा आहे, मला माहिती आहे ना. पहिला हात जाणार आहे मोरे. सातारा आता फक्त किलोमीटर आहे, फक्त
आणि समोर
ऐकला?
20 किलोमीटर सातारा.
फक्त
कसं वाटतंय बाबा?
एक नंबर, काय विषय नाही.
तर मंडळी, हा आता सरळ पट्टा आहे, काय चढण नाही, पुढे चढ आहे. हा आता एक सरळ पट्टा आहे. तर जाताना आम्हाला हा छोटूसा धबधबा लागलाय, छोटा आहे एकदम, पाणी पण स्वच्छ आहे.
बूट जड होतोय माझा.
आता परत मित्रांनो चढण लागली. तुम्ही पण येणार असाल तर पावसाळ्यातच या, कारण उन्हात तर इम्पॉसिबल, म्हणजे दमलेला खूप. एकच नंबर वाटतो मित्रांनो, असं झाडातनं चालायला एकच नंबर. हा बघा, हा आम्हाला आता दुसरा वॉटरफॉल लागलाय, थेट खाली जातो. ओय सावळ्या! मित्रांनो, तर हा धबधबा पहा, एक नंबर सॉलिड धबधबा आहे हा, खतरनाक.
तर मंडळी, आता हे रेलिंगला चालू झालंय आम्हाला चढता चढता, आणि इथे खूप सारे धबधबे आहेत. हे बघा रेलिंग, आणि खूप असं धुक्यात हरवून गेलंय नागेश्वरी आणि एकदम सुंदर दिसतंय. वा वा वा. चला तर मंडळी, आता आम्ही फायनल पॅचला चाललोच आहे. तर हे बघा आमचे नीरज भाऊ
नमस्ते.
<laughs> आणि हा छोटूसा इथे धबधबा आहे.
आता शेवटचा कातळ टप्पा चढतोय आपण. ही वाट अशी फिरून वरती जाते. त्या साईडून धबधबे सगळं सगळं पाणी आहे ना, असं पूर्ण एकत्र येतं इथं आणि खाली दरीत जातं. शेवटच्या टप्प्यात लोखंडी ग्रिल लावलंय, पण जास्त जर पाऊस असला तर इथं येण्यास टाळावं, अतिवृष्टीचा इशारा वगैरे असेल तेव्हा, कारण कवा पूर्ण दरड कोसळल याचा काय सुद्धा अंदाज येत नाही, लावता येत नाही. खतरनाक एकदम धुक्यातला परिसर आहे सगळा. चला आता वरती जाऊ.
हा बघा छोटूसा लाल खेकडा इथे. काय म्हणतात रे याला?
काय म्हणतात माहिती नाही, पण हा वेगळी प्रजाती आहे, ती फक्त डोंगरावरती आपल्याला आढळते.
होय. तर मंडळी, एक तुम्हाला सांगतो, इथे आलात ना असं नुसतं बसायचं, काय ती गार हवा येते बघा, एक नंबर नजारा बघत बसायचा. आणि ते बघा फुल मज्जा. तर मंडळी, आता आपण आहे लास्ट पॅच, म्हणजेच रेलिंगचा जो पॅच आहे तिकडे आता आपण आहे. आणि एवढं धुकं आहे ना इकडे, आणि एवढा गार वारा सुटलाय ना, एकच नंबर. असं वाटतं इकडे मस्त झोपावं आणि संध्याकाळी परत घरी जावं, एक नंबर.
तर मंडळी, आता आपण पोचलोय नागेश्वर मंदिराच्या, म्हणजे जिथे कमानी आहे तिथे आपण आता पोचलोय. तर चला आता आपण मग मंदिरामध्ये जाऊया आणि दर्शन घेऊया. तर हे बघा, आम्ही चहा बनवण्यासाठी नॅचरल वॉटरची सोय करतोय. पावसाळ्यात आपली कोरी चाय आणि अजून काय हवंय, भारीच.
नाद करते काय, यावंच लागतंय.
येऊन असा जोर मारा.
तर मंडळी, इकडे येऊन खूपच भारी वाटलं. तुम्ही पण एकदा नागेश्वरी ट्रेक करा. तर आता आमचं सगळं म्हणजे आराम बिराम झाला आहे.
तर मंडळी, आता आमचं दर्शन झालंय, आता आम्ही परत गड उतरायला घेतलाय. तर मित्रांनो, आम्ही आता उतरायला घेतलंय, पण मुसळधार पाऊस पडल्यामुळे येताना रस्त्याला खूपच पाणी वाढत चाललंय. आम्हाला वाटलं नव्हतं आज एवढा पाऊस पडेल, पण बघा. तर मंडळी, आता आम्ही आलोय परत बहादूर शेखला. तर व्लॉग आवडल्यास लाईक आणि फॉलो करा. धन्यवाद.